काल पुन्हा एकदा मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण अर्थात MMRDAचे मुंबई BKC मुख्यालयात खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी MMRDAचे आयुक्त डॉक्टर संजीव मुखर्जी, अतिरिक्त आयुक्त अश्विन मुदगल, MSRDC व्यवस्थापकीय संचालक अनिल गायकवाड, ठाणे मनपा आयुक्त सौरभ राव, कल्याण डोंबिवली मनपा आयुक्त अभिनय गोयल, अंबरनाथ नपचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड व ह्या सर्व संबंधित प्राधिकरणाचे उच्च अधिकारी वर्ग यांची बैठक बोलावली होती. अशा बैठका ह्या महिना दोन महिन्यातून होतात आणि या बैठकीत कल्याण लोकसभा क्षेत्रात होणाऱ्या विकास कामांची सद्य परिस्थिती व ते लवकरात लवकर व्हावे यासाठीचा पाठपुरावा या सर्व अधिकाऱ्यांना एकत्र बैठकीला बसवून आपले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे घेत असतात. त्याचा हा आढावा. आपल्या शहरात रस्ते अर्थात महामार्ग, राजमार्ग, शहरांतर्गत रस्ते, पूल, मेट्रो अशी विविध कामे ही MMRDA, MSRDC आणि स्थानिक महापालिका यांच्यामार्फत होत असतात. जी कामे सध्या युद्धपातळीवर करून घ्यायची आणि जी भविष्यात करायची ती ह्यावरील प्राधिकरणामार्फत होणार म्हणून त्यांची बैठक पार पडली. MIDC, railway प्रशासन ह्यामार्फत सुद्धा कामे आपल्या शहरात सुरू आहेत ती वेगळी. आपण जाणून घेऊया येणाऱ्या काळात आपल्या शहरात MMRDA प्राधिकरणामार्फत कुठले रस्ते प्रकल्प होणार आहेत. 1 मेट्रो 5 ठाणे कल्याण, 2 मेट्रो 5 अ कल्याण दुर्गाडी किल्ला ते उल्हासनगर, 3 मेट्रो 8 भिवंडी ते कल्याण, 4 मेट्रो 12 कल्याण ते शीळ ते तळोजा, 5 मेट्रो 14 कांजूरमार्ग ते ऐरोली ते शीळ ते बदलापूर, 6 रांजनोली भिवंडी कल्याण फाटा ते शीळ फाटा हा कल्याण शीळ रोड उड्डाणपूल. हा डबल डेकर मार्ग आहे, ज्यामध्ये सध्या जे मेट्रोचे काम सुरू आहे त्याखाली उड्डाणपूल आणि खाली रस्ता असा हा मार्ग आहे, त्यासाठी काम चालू. सध्याच्या मेट्रो पुलाचे खांब उंच घेतले गेले आहेत. 7 कल्याण पूर्व येथील you type रस्ता, 8 ठाकुर्ली उड्डाणपूल उर्वरित काम लवकरच सुरू होणार. 9 चक्की नाका, चेतना नाका, नेवाळी नाका, मलंगगड रस्ता सिमेंट कॉन्क्रिटीकरण, 10 विठ्ठलवाडी वालधुनी उड्डाणपूल, 11 सूचक नाका ते पुणे लिंक रोड उड्डाणपूल, 12 कल्याण लोकसभा क्षेत्रातील सर्व शहरांना नवी मुंबई ते मुंबई जोडणारा एक्सेस कंट्रोल रोड, 13 अंबरनाथ बदलापूर उल्हासनगर शहरांसाठी घनकचरा प्रकल्प, 14 कल्याण फाटा शीळफाटा उड्डाणपूल, 15 नेवाळी येथे द्विस्तरीय मार्ग डबल डेकर उभारण्यात येणार आहे. यामध्ये एका स्तरावरून उड्डाणपूल आणि त्यावरून मेट्रो मार्गिका जाणार आहे. याची निविदा लवकर काढण्यात येणार आहे. या उड्डाणपुलाच्या उभारणीमुळे वाहन चालकांना वाहतूक जलद गतीने करणे शक्य होणार आहे. 16 काटई ऐरोली उन्नत महामार्ग, 17 दिवा ते मुंब्रा जोड रस्ता अशी इतर प्राधिकरणामार्फत असंख्य कामे आपल्या शहरात सुरू आहेत, ज्यामध्ये विशेषतः bullet train, Delhi freight corridor, Vasai Alibag महामार्ग, बदलापूर ते नवी मुंबई एअरपोर्ट जोड महामार्ग इत्यादी.
ब्युरो रिपोर्ट, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.